Vasmat विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे चंद्रकांत नवघरे विजयी झाले असून त्यांना 1,07,655 इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार जयप्रकाश दांडेगावकर यांना 78,067 इतकी मते मिळाली आहे. 35,219 मते घेत शिवाचार्य गुरुदेश्वर तिसऱ्या क्रमांकावर होते. कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे संतोष बांगर विजयी झाले असून त्यांना 1,22,016 इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार संतोष टर्फे यांना 90,933 इतकी मते मिळाली आहे. 18,259 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे दिलीप म्हस्के तिसऱ्या क्रमांकावर होते. हिंगोली विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे तानाजी मुटकुळे विजयी झाले असून त्यांना 74,584 इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पराभूत उमेदवार रुपाली पाटील यांना 63,658 इतकी मते मिळाली आहे. 23,944 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश थोरात तिसऱ्या क्रमांकावर होते.